यावल तालुक्यातील फैजपूर गावाबाहेर असणाऱ्या शेतात झोपडीमध्ये विवाहितेनं गळफास घेतल्याची घटना गुरुवार दिनांक एकोणीस रोजी उघड झाली. त्यानंतर त्या विवाहितेला यावल ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. या प्रकरणी फैजपूर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गीता प्रताप बारेला वयवर्ष अडतीस असं मृत महिलेचं नाव आहे. महिलेच्या पश्चात पती, तीन मुले, दोन मुली असा परिवार आहे. ती मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर तालुक्यातील भोलाणे येथील मूळची रहिवासी असून पतीसह शेतात काम करून उदरनिर्वाह करत होती. फैजपूर शहरातून रावेरकडे जाणाऱ्या रस्त्यावर शहराबाहेर असणाऱ्या गॅरेजच्या मागे असलेल्या शेतात झोपडी आहे. या झोपडीत गीता प्रताप बारेला वयवर्ष अडतीस ही विवाहिता परिवारासह राहते. गुरुवार एकोणीस रोजी विवाहितेनं गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं. याबाबतची माहिती फैजपूर पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अमजद खान पठाण, ज्ञानेश्वर चौधरी यांनी विवाहितेस तातडीनं यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी यांनी विवाहितेची तपासणी करून तिला मृत घोषित केले. या प्रकरणी प्रताप बारेला यांच्या खबरीवरून फैजपूर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास हवालदार अनिल पाटील करत आहेत.